भयावह वास्तविकता अशी दुर्दैवानं म्हणावं लागेल त्या शेतकऱ्यांची अवस्था जसा गड्यामध्ये पणा आहे. बारा महिने तेरा त्रिकाळ त्याच्या आयुष्यात उन्हाळा आहे. राजे चुकूनही पाहू नका, इथं शेतकऱ्याची अवस्था कशी आहे. विषासाठी पैसा नसेल तर घरच्या आडुला फाशी आहे. व्याजानं व्याज वाढतं तरी विचारतो हप्ता कार्य थकवतो. आणि चला ना राजे, राजे चला, तुम्हाला हा कृषी प्रधान भारत दाखवतो.
ती स्टॉली म्हणून खाली नाही उतरायचं, बोलायचं.
विषयावरती बोलत असताना मला आठवतात ते महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी या आधी इंग्लंडच्या राणीच्या दरबारात जाऊन सांगितलं की माझ्या शेतकऱ्यांच्या, माझ्या बळीराजांच्या समस्या जाणून घ्या. खऱ्या अर्थानं आजची आणि भयावह वास्तविकता बघितली तर दुर्दैव म्हणावं लागेल की रंधा मजुरी ज्यांच्या शरीरात घाम येतो, भेटा वयात त्यांना येशू, अल्लाह आणि राम येतो, त्यांना काय कळावी संवेदना बळीची. उलटी मधून ज्यांच्या काजू बदाम येतो, खरं तर काजू बदाम खाणारे आणि येशूच्या गाडीमध्ये फिरणारे या कृषीप्रधान भारतामध्ये कृषी विषयक धोरण राबवत असतील तर खऱ्या अर्थानं हे या कृषीप्रधान भारताचं भयावह वास्तव आहे. विषयावरती बोलत असताना मला आठवतात कायदे पंडित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी एकोणीसशे अठरा मध्ये Small Holdings in India and Their Remedies नावाच्या पुस्तकात लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेती क्षेत्राला औद्योगिक दर्जा प्राप्त होत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मालाला भरीव स्वरूपाचा भाव मिळत नाही, तोपर्यंत या कृषी प्रधान भारतातल्या शेतकऱ्यांचा विकास होणार नाही.
काय
खऱ्या अर्थानं आज आणि परिस्थिती जर बघितली तर दुर्दैव म्हणावं लागेल की कुंभार ज्यावेळेला मातीची मडकी बनवतो, मातीची मडकी तयार करतो, त्या मातीच्या मडकीचा भाव ठरवण्याचा अधिकार त्या कुंभाराला असतो.
असं ठेवलं ना तर मस्त निघते. ओके. हलत.
चांभार चप्पल शिवतो, चप्पल बनवतो, त्या चप्पलला भाव ठरवण्याचा अधिकार या कृषी प्रधान देशामध्ये त्या चांभाराला असतो. पण हजारो लाखो रुपये खर्च करून मातीत टाकणाऱ्या या कृषी प्रधान भारतातल्या शेतकऱ्याला त्यानं स्वतः उत्पादित केल्या त्याच्या गव्हाला, हरभऱ्याला, कापसाला, वांग्याला, कांद्याला त्यानं स्वतः उत्पादित केल्या त्याच्या पिकाला भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नसतो. मग त्याच्या पिकाचा भाव कोण ठरवणार? तर इथले दलाल ठरवणार, इथलं भांडवलदार ठरवणार, इथलं सरकार ठरवणार. आणि हे सर्व मिळून या कृषी प्रधान भारतातल्या शेतकऱ्यांना भाव कितीचा देणार? तर त्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. ही या कृषी